आपले नेते छत्रपती उदयनराजेंना विक्रमी मतांनी निवडून आणणं गरजेचं आहे. या ठिकाणी छत्रपती उदयनराजे यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. ऐक्यू चर्चा असतात, त्याचं काही घेणं देणं नाही आणि आपणच आपले कार्यकर्ते करत असतो आणि आम्ही फिरतोय. आता एक महिना झाला, आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं फिरतोय आणि मी दाव्यानं सांगेन, जिल्ह्याचे एक अध्यक्ष म्हणून सांगेन की या तिन्ही मतदारसंघातून ठामपणे आता
आगमन झालेलं नाही, परंतु आज एक आपण ठरवून इथनं उठूया की उद्यापासून आपण प्रचाराची खरी सुरुवात करायची. एकजूट झाल्यासारखं वाटतं, कारण आपल्याला माहिती आहे, प्रत्येक नगर
आता MIDCचा आपण नेहमी म्हणतो, सातारला MIDC पाहिजे. मला सगळ्यांना इथं प्रश्न आहे, उद्या पत्रकार परिषद आहे. माझी एकच विनंती आहे की आजचे आपले महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत त्यांनी जाहीर करावं, देगावची MIDC कुणामुळे गेली. देगावला जे सातारची MIDC वाढवण्यासाठी शिक्के पडले होते, मी नारायण राणे इंडस्ट्री मिनिस्टर असताना देगावची MIDC होण्यासाठी किंवा वाढीव MIDC होण्यासाठी मी प्रयत्न केला होता, त्यावेळेला शिक्के पडले होते. विधान परिषदेमध्ये कुणी प्रश्न मांडला देगावची MIDCचे शिक्के उठवण्याचा आणि त्याच्यानंतर कुणाच्या सरकारमध्ये हा निर्णय झाला आणि हे शिक्के देगावच्या MIDC वरती उठवले गेले आणि MIDC तिथली रद्द झाली. ह्याचं उत्तर महाविकास आघाडी आणि आत्ताची जी राष्ट्रवादी आहे शरद पवार साहेबांची, त्यांनी दिलं पाहिजे असं मला तरी स्पष्टपणे वाटतं आणि हे सातारकरांना उत्तर ते दिलं पाहिजे. एकीकडे विकासाचं बोलायचं आणि दुसरीकडे सातारला जी MIDC लगत होऊ शकली म्हणजे झाली असती किंवा जी MIDC व्हावी म्हणून शिक्के त्याच्यावर ठेवले होते, त्याला विरोध करून, त्याला मोर्चे काढून, त्याला कलेक्टरांच्या इथं जाऊन निवेदन देऊन आणि शेवटी सगळ्यात म्हणजे विधान परिषदेमध्ये प्रश्न मांडून तिथं मंत्र्यांकडनं उत्तर घेऊन MIDC सातारची देगावची कुणी घालवली ह्याचं उत्तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आणि महाविकास आघाडीनं सातारकरांना दिलं पाहिजे आणि मग सातारकरांनी मतदान केलं पाहिजे असं मला तरी स्पष्ट वाटतंय. त्यामुळं याचा विचार आणि याचा प्रचार जो आहे तो तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. आज सातारला MIDC झाली पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आज निगडी आणि वर्णे या दोन्ही MIDC ना विरोध झाले, पण आजपर्यंत या विरोधाला डावलून फडणवीस साहेब तिथं आहेत. आम्ही ताकद लावली, देवेंद्र फडणवीसांनी आजपर्यंत तिथले शिक्के उठवून दिलेले नाहीत. आम्हाला शेतकऱ्यांची बागायत जमीन घ्यायची नाही, आम्हाला कुठेही शेतकऱ्यांवर अन्याय करून MIDC तिथं करायची नाही. पण जो डोंगरी भाग आहे, ज्या डोंगरामध्ये काहीच उगवू शकत नाही, जिथं पाणीच जात नाही शेतीसाठी, अशी जागा तिथली जी आहे ती अक्वायर करून घेण्यात यावी, अशा पद्धतीची आमची भूमिका वर्णे आणि निगडीच्या MIDC बद्दल आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पण घाबरायचं काय कारण नाही. तुमच्या टिकाऊ ज्या जमिनीतनं तुम्हाला पिकं मिळतात, ज्या जमिनी तुमच्या पाण्याखाली आहेत, ओलिताखाली आहेत, त्या जमिनी अजिबात घेतल्या जाणार नाहीत. पण ज्या जमिनी डोंगराळ आहेत, जिथं खडकाळ आहे, जिथं पाणीच नाही, जिथं वर्षानुवर्ष शेतीच होऊ शकल्या नाहीत, अशा जमिनी चांगली किंमत देऊन शासन त्या ठिकाणी पुढच्या ह्याच्यामध्ये घेईल आणि सातारची MIDC 100% Nigdi आणि वर्णे या परिसरामध्ये होईल याची खात्री मी आपल्याला या आपल्या मेळाव्याच्या निमित्तानं देऊ इच्छितो. आणि हे आपण सगळ्यांनी सातारकरांपर्यंत पोहोचवलं पाहिजे की आज विकासाचं जी लोक बोलतात आणि विकासाबद्दल जी सांगतायत त्यांनी सातारचं केवढं मोठं नुकसान केलंय हे कुठेतरी सातारकरांपुढे आलं पाहिजे, ही माझी या निमित्तानं हे सगळं सांगण्याची भावना होती. त्यामुळे ह्याचा पण आपण सगळ्यांनी प्रचार प्रसार.
खरोखर, कारण की या 10-12 वर्षाचा अनुभव जो आहे, माझे अनेक मित्र वेगवेगळ्या राज्यातले खासदार आहेत, ते त्यांना जेव्हा सांगतो ते म्हणतात, हां हमें मालूम है, we know where Satara is, Maharashtra, Maharashtra में है. म्हणजे एवढं नावलौकिक असलेला हा मतदारसंघ आणि त्याचं त्याला गतवैभव आपल्याला परत प्राप्त करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी जास्तीत जास्त मगाशी शिवेंद्रराजे म्हणाले त्यांच्या मनोगतात की जास्तीत जास्त मताधिक्य आपल्याला या संपूर्ण आपल्या या सातारा जावळी या मतदारसंघातनं आणि त्यातल्या त्यात खास सातारा शहरातनं आपल्याला या ठिकाणी मिळालं पाहिजे. कारण की हे मताधिक्य म्हणजेच त्याच्यावरती संपूर्ण खऱ्या अर्थाने मग बाकीच्या ठिकाणी तर मताधिक्य मिळणारच आहे, पण आपण कुठं कमी पडता का नाही तर त्याच्या.